हे जे व्हिडिओ आहेत, हा व्हिडिओ मी काल पी आय साहेबांना दिला आणि त्याच्यानंतर पी आय साहेबांनी तात्काळ याच्यावर कारवाई करत तिथला व्यवसाय हा बंद केलेला आहे. कारवाई कुठची झाली अजून कळवली नाही, पण हे दोन व्हिडिओ मला आलेले आहेत ज्या ठिकाणी लोकांची एका ठिकाणी गर्दी आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये ते टेबल लावून तिथं व्यवसाय करत असलेलं ते टेबलचं शूटिंग आहे. हा ठिकाणी गर्दी आहे, त्या व्यवसायावरती लोक गोळा झालेली आहेत. ह्या पर्यटन स्थळावर लाखो पर्यटक येतात, पोलीस कर्मचारी सातत्याने तिथे असतात. सातत्याने असताना हा व्यवसाय तिथे होतो म्हणजे तिथले स्थानिक कर्मचारी आहेत, पोलीस कर्मचारी डोळेझाक करतायत ना ह्याकडे, किंवा त्यांची तरी पाठराखण आहे. मग मी म्हटलं तसं पोलीस जसं पालकमंत्र्यांनी जाहीर केलं आहे की अवैध धंदे आता सिंधुदुर्गात खपवून घेतले चालणार चालणार नाहीत म्हणून, तर मग चालणार नाहीत तर हे काय? आणि ह्याच्यावर आता चौकशी करून पालकमंत्री कारवाई करणार का? आलं लक्षात ना? हे महत्वाचं आहे ना. मग हे आम्हाला बघायचं आहे. पालकमंत्र्यांनी जर बोले बोले तशा चाले असतील तर त्यांनी करून दाखवावं, चौकशी करून कारवाई करून दाखवावी संबंधित.